ही इकडं झाली.
सुभाष, काय नाव आहे पूर्ण?
सुभाष मानसिंग साबळे.
सुभाष मानसिंग साबळे, मुक्काम पोस्ट कोणतं?
साबळे.
वडूथ, तालुका
सातारा.
प्लॉटिंग पॉईंट आहे आपला हा. मॅग्नेटिक डाउजिंग L rod याच पद्धतीनं नळाच्या साहाय्याने आणि long range system fresh result यांनी हा केलेला मॅग्नेटिक झोन. एकंदरीत साधारणतः एक 3 लाईनमधून इथं सोर्स मिळण्याची शक्यता आहे. प्लॉटिंग पॉईंट आपण PQWT मिशननीही चेक करणार आहोत, तरी मिळालेला हा मॅग्नेटिक झोनच योग्य. यावर तुम्ही बरोबर हा सेंटर धावतोय, फक्त एवढा आहे की इथं थोडीशी खोली जादा नाही होणार, कारण का तर कडक पाषाण आहे इथं बरं का, काळा कडक पाषाण आहे, गारगुटी आहे, कदाचित वाळूचा छोटा थर लागायची शक्यता आहे. इथं वाळू लागते का हो? शेडू वाळू.
वाळू लागते वाळू.
बरोबर आहे.
PQWT मिशनची लाईन नंबर आहे 404. मॅग्नेटिक झोन मिशनच्या 4 वरती असून ड्रिलिंग पॉईंट हा मिशन 3 नंबर आहे.
करण्यात आधी तत्परता प्रसादाच्या त्यागामुळे त्या दिवशी झाला. ते असे राजा एकदा अरण्यात गुहात वडाच्या झाडाजवळ आला. त्या ठिकाणी भगवान भक्तिवाणी पूजन करीत आहे, त्यांच्या काही गेला नाही, त्याने नमस्कार केला नाही.
गावाचं नाव कुठलं म्हणत होता तुम्ही?
वडूथ, वडूथ आरळ.
वडूथ.
हां, वडूथ.
बर बर, सातारा.
सातारा.
बर, ते पहिलं पाणी किती लागलं होतं आपल्याला?
आपल्याला 30 फुटावं लागलं होतं.
तेच पडलं.
28 का 30 फूट. हो.
बर बर. आणि त्याच्यामध्ये खडक काळा पाषाणच होता का कच्चा मांजरे होता का काळा?
नाही नाही, काळा पसंत लागला होता. त्याच्या एकदा आपलं
नंतर पाणी लागलं ते किती लागलंय आपल्याला?
नंतर ते परत चालूच झालं पाणी, परत बंदच झालं.
160ला काय तर लागलंय वाटतं ना तांबड्या मांजरीमध्ये?
हो हो, मध्ये एक लागला 160.
160ला. 90 75ला काय लागलं नाही का?
हां,
90 80 फुटावर काय?
तेव्हा लागली होती की जरा कडक.
बर. आणि पुढं मग वाढतच गेलं.
परत हा, परत 160ला काय झालं, माती आली परत लाल.
ते लाल मातीत वाढलं, लाल मांजरीमध्ये वाढलं.
हा, 160.
पुन्हा जास्त पाणी वाहिलं बघा, साधारण एक 3 इंच पाणी वाहिलं या, तर ते पाणी कितीला वाढलं शेवटला?
शेवट शेवट पण चालूच होतं पाणी.
नाही नाही, ते जास्त पाणी वाहिलेलं ते निवळ सांग पाणी वाहिलं.
ते तरी 260च्या पुढे.
बरं बरं, 260च्या 270च्या आता लागलं. एकूण बोर किती झालंय?
तर 320 झाले ती बोर.
बरं बरं, आता तसा भरपूर झाला बरं का. काय ना तुम्हाला बाह्य विषय सुद्धा चांगला आहे. आणि आता काय बघा, तुमच्या तिघा चौघा भाऊ पाच जणांच्या भावाला ते घराला पाणी देत नाही. काय नाही, भरपूर होतंय.
L rod made by professional water detector Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.